धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात वारंवार प्रश्न मांडूनही समस्या न सुटल्यानं शिंदखेड्यातील प्रलंबित मागण्यांकरिता शिवसेनेचे शानाभाऊ सोनवणे व जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे यांच्या नेतृत्वात सीईओच्या दालनाला कुलूप ठोकून विद्यार्थ्यांसह ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी सीईओंनी आंदोलनस्थळी धाव घेत समस्या जाणून घेत सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आलं आहे. मात्र काही काळ या ठिकाणी पोलीस व या आंदोलकांमध्ये बाचाबाची झाल्याचंही दिसून आलं आहे. शिंदखेडा तालुक्यातील शैक्षणिक, रस्ते, शेतकरी यांसह विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात वारंवार जिल्हा परिषदेच्या सभागृहात प्रश्न मांडूनही समस्या न सुटल्यानं संतप्त झालेल्या जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे व शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात सीईओंच्या दालनाला कुलूप ठोकून विद्यार्थ्यांसह ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. याबाबत समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. याप्रसंगी शिवसेनेचे शानाभाऊ सोनवणे, जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे यांच्यासह पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.